Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. कायम दुष्काळी तालुका म्हणून परिचित असणाऱ्या पाथर्डी तालुक्यातील शेतीला हक्काच्या पाण्यासाठी पक्ष, झेंडे, मतभेद बाजूला ठेवून पाथर्डी तालुक्यातील जनतेनं राजकारण विरहित एकजूट दाखवून लढा उभारावा लागणार आहे. आजच मागणी केली तर शेतीसाठी शाश्वत जलस्रोत म्हणून पाटपाणी मिळेल. शासनानं पूर परिस्थितीत अतिरिक्त वाहून जाणारे आणि पश्चिम वाहिनी नद्यांचे समुद्राला वाहून जाणारे पाणी तालुक्याला द्यावं. सरकारनं आणि लोकप्रतिनिधींनी प्रबळ इच्छाशक्ती दाखवल्यास अशक्य काहीच नाहीये. त्यासाठी आम्ही प्राथमिक स्तरावरती तालुक्यातील सर्व भौगोलिक परिस्थितीचा आणि जलस्रोतांचा सर्वे सुरू करत आहोत, असे प्रतिपादन विभागीय प्रदूषण आयुक्त दिलीपराव खेडकर यांनी केलंय. पाथर्डी तालुका जलक्रांती अभियानाची माहिती देण्यासाठी शहरामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पालवे, हरिभक्तपरायण आजीनाथ महाराज आंधळे, माजी सदस्य भगवानराव आव्हाड आणि पुणे येथील प्रोग्रेसिव्ह इंजिनियर्स या कंपनीचे सर्वे करण्यासाठी आलेले कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना खेडकर म्हणालेत की या सर्वेमध्ये गोदावरी आणि कृष्णा खोरे यापैकी कुठून पाणी मिळू शकतं याची पाहणी करणं, विविध पाणी लवादाचा अभ्यास करणं, प्रत्येक गावाची समुद्रसपाटीपासून उंची मोजणं, गावांना पाटाद्वारे या लिफ्टद्वारे पाणी आणता येईल याचा काउंटर सर्वे करणं, layout plan, D P R तयार करणं, तो शासनाकडे सादर करून पाण्याची मागणी करणं, पाठपुरावा करून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणं, प्रसंगी वेळोवेळी आंदोलने करणं, लोकसहभागाची चळवळ उभी करणं, न्यायालयामध्ये दाद मागणं, जनजागृती करणं आदी प्रकारे कृती समिती पाठपुरावा करणार असल्याचे खेडकर यांनी म्हटलंय. यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते.
पाथर्डी तालुक्याला कायमस्वरूपी पाणी येण्यासाठी, पाटपाणी येण्यासाठी आपण कंटूर सर्वेची सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये गावागावामध्ये जाऊन त्या गावाची समुद्रसपाटीपासूनची काय उंची आहे हे आपण काढणार आहोत आणि एकदा उंची आपल्याला मिळाल्यानंतर ते पाट पाणी किंवा पाट कुठल्या रूटने घेऊन जाता येईल ते आपल्याला समजणार आहे. आणि त्यासाठी आम्ही पुण्याची प्रोग्रेसिव्ह सर्वे इंजिनिअरिंग ही कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे. त्यांचे या ठिकाणी सर्वेअर आलेले आहेत. अजून एक सात आठ सर्वेअर उद्या परवा इथे या ठिकाणी पोहोचणार आहे आणि एक साधारणतः महिना दीड महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक लेआउट संपूर्ण की कसा पाट जाऊ शकतो किंवा कुठं कुठं आपल्याला लिफ्ट करावी लागेल तर त्याचा लेआउट प्लॅन तयार करून त्याच्यानंतर डिटेल प्रोजेक्ट तयार करून त्याच्यामध्ये जे काही याच्याशी अनुषंगिक सगळ्या गोष्टी आहेत, तांत्रिक असतील, फायनान्शियल असतील, किती पाणी येणार आहे, किती पाणी लागणार आहे, त्या सर्व गोष्टीचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. आणि हा डी पी आर आणि लोकांचं एक मागणीपत्र, सर्व आपल्या तालुक्यातील ग्रामसभेचे ठराव हे आपण शासनाकडे सादर करणार आहोत. आणि त्याचा पुढे या जलक्रांती अभियानाच्या कार्यकारीची आमची समिती आहे, शिवाय त्याला जे काही जोडणारे जे काही आपल्या भागातील सर्व राजकीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. आणि गरज पडली तर आम्ही पुढचंही एक हायकोर्टामध्ये याच्या संदर्भात याचिका दाखल करणार आहोत.
ग्रामीण.
आपण दोन ठिकाणावरून पाणी आपल्याकडे येऊ शकतो का याचा सर्वे करतोय. एक जर घेतलं तर गोदावरी खोरे, गोदावरी खोऱ्यामध्ये असणारे जे काही धरणं आहेत ते इकडच्या कृष्णा खोरे, त्याच्यामध्ये कुकडी डॅमचाही आपण उल्लेख करू शकतो, तिथून आपल्याकडं पाणी आणून, आणि याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे की आत्ता सध्या जे काही तिथं पाणी आहे त्याच्या बाबतीतही संघर्ष सुरू आहे, त्यामुळं अजून तिथलं पाणी आपल्याकडे देण्यासाठी त्यांचा विरोध होऊ शकतो. परंतु त्या ठिकाणी एक्सेस होणारं पाणी, पावसाळ्यामध्ये वाहून जाणारं पाणी किंवा कोकणामध्ये वाहून जाणारं पाणी जे अडवलं जाणार आहे आणि इकडं आपल्या भागामध्ये किंवा या गोदावरी आणि कृष्णा खोऱ्यामध्ये वळवलं जाणार आहे, त्याच पाण्याची आपण मागणी करतोय. आणि हे पाणी आपल्याकडे जे काही गावागावामध्ये तलाव आहेत त्या तलावामध्ये आणून सोडायचं किंवा जे काही नद्या आहेत, ओढ्या आहेत तर त्याच्यामध्ये आणून सोडायचं आणि मग तिथून ते शेतीसाठी त्याचा वापर केला जाणार आहे.
पाण्याची मागणी करत आहोत आणि या निमित्ताने आता आम्ही तो सर्वे चालू केला आहे आणि तो सर्वे झाल्याच्या नंतर ती योग्य दिशेने आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
याचं जे.
सध्या आम्ही साहेब आणि आम्ही त्यांचे सगळे सहकारी हे आम्ही कोणत्याही सरकारी कोणताही पैसा न घेता वैयक्तिक साहेब आणि त्यांचे सहकारी याच्या त्या सर्वेचा खर्च उचलणार आहेत आणि त्याच्यानंतर तो एक डिटेल सर्वे झाल्यावर तो शासनाकडे आम्ही पाठवू आणि त्यानंतर आमची पुढची मार्गक्रमण किंवा मग जर त्यावेळेला जास्त खर्च आला वर्गणी किंवा त्या तो पुढचा विषय, पण आज बहुतांशी याचा याच्यावर होणारा खर्च, याच्यावर लागणारा जो तो बहुतांशी सगळा खर्च साहेब करणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.